Wish ball, prosperity ball, याला तुम्ही एक छानपैकी असा बॉक्स म्हणू शकता. ह्या बॉक्सवर अनेक तऱ्हेचे वेगवेगळे रेखीचे सिम्बॉल्स आहेत. इथे मिरर आहे आणि नोट आहे, क्रिस्टल्स आहेत, शिवशक्तीची एक जोडी ठेवलेली आहे. या सगळ्यांनी तुमच्या घरामध्ये भरभराट आणि पैसा थांबणे, अननेसेसरी खर्च होणारा पैसा घरामध्ये राहील, कर्ज तुमचे फिटतील, अशा अनेक गोष्टींसाठी असा एक बॉक्स तुम्ही तुमच्या घरामध्ये तयार करा. याच्यात मी लक्ष्मी पिरॅमिड पण ठेवले आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे क्रिस्टल्स ठेवलेले आहेत. तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर वर जो नंबर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावर मेसेज करा आणि जाणून घ्या. रेकी सिम्बॉलनी असा परिपूर्ण हा बॉक्स तुमच्या आयुष्यामध्ये इतका सुंदररित्या बदल करून तुमचं आयुष्य बदलून टाकेल. लवकर मेसेज करा.